तब्बल 10 वर्षांनी दिल्लीला महिला मुख्यमंत्री मिळणार आहे. आप नेत्या आणि मंत्री आतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री होण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. मद्य धोरण घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना गेल्या आठवड्यात जामीन मंजूर करण्यात आला होता. यानंतर केजरीवाल यांनी एक जाहीर सभा घेत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा केली आहे. यानंतर दिल्लीच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली. ते मुख्यमंत्री कार्यालयात जाणार नाहीत आणि कोणत्याही फाईलवर सही करणार नाहीत अशी अट सर्वोच्च न्यायालयाने ठेवली होती. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देत असल्याचं सांगितलंय. आज दुपारी अरविंद केजरीवाल हे त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा लेफ्टनंट गव्हर्नर विनय सक्सेना यांच्याकडे सोपवतील आणि नवीन मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर करतील. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यातच राजधानी दिल्लीत मोठ्या घडामोडी घडताना आता पाहायला मिळत आहे. आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी 2 दिवसापूर्वी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. आज अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. आज अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर आता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याबद्दल चर्चा रंगली होती. अखेर आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव समोर आलंय. तब्बल 10 वर्षांनी दिल्लीला महिला मुख्यमंत्री मिळणार आहे. आप नेत्या आणि मंत्री आतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री होण्यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.